बहिणीला भेट देण्याकरिता लग्नातल्या फोटोची फ्रेम बघण्याकरिता बोलावून एका फोटोग्राफरने चक्क डॉक्टर महिलेचा विनयभंग केला. ही धक्कादायक घटना यवतमाळ शहरातील आर्णी मार्गावर घडली. या प्रकरणी डॉक्टर महिलेच्या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलीस ठाण्यात फोटोग्राफरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सलमान सुबान खान उर्फ नावेद खान उर्फ अलबक्ष खान उर्फ आर्या खान असे फोटोग्राफरचे नाव आहे. डॉक्टर महिलेच्या बहिणीचे अमरावती येथे लग्न होते. या लग्नासाठी यवतमाळतील फोटोग्राफर म्हणून सलमान सुबान खान उर्फ नावेद खान उर्फ अलबक्ष खान उर्फ आर्या खान याला फोटो काढण्यासाठी सांगितले होते. त्यानंतर डॉक्टर महिलेची त्या फोटोग्राफर सोबत ओळख झाली. डॉक्टर महिला काही कामानिमित्त यवतमाळ आली असता त्या फोटोग्राफरने फोन करून तुम्हाला तुमच्या बहिणीला भेट देण्याकरिता लग्नातील फोटोची फ्रेम बनविली आहे, ते बघण्याकरिता बोलविले. त्यावरून डॉक्टर महिला त्याला भेटण्याकरिता आयकॉनिक फिल्म प्रोडक्शन येथे गेली असता त्या फोटोग्राफरने डॉक्टर महिलेचा विनयभंग केला. या प्रकरणी डॉक्टर महिलेने अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेता अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी त्या फोटोग्राफरवर विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला.